श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, सव्वीस डिसेंबर मंगळवारी श्री दत्त जयंती आलेली आहे. तर दत्त जयंतीचा सप्ताह हा वीस डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि या सप्ताहामध्ये आपल्याला विशेष असा एक उपाय करायचा आहे की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. त्याचप्रमाणे आपल्या घरात जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही नकारात्मक शक्ती आहे त्या घरातून बाहेर जातील. त्याचप्रमाणे घरामध्ये नेहमी भांडण, वादविवाद, कटकटी, आजार, रोग हे सुद्धा श्री दत्त जयंतीच्या अगोदर हे सगळं घरातून निघून जाईल. तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय काय आहे, तर औदुंबर वृक्षाचा एक उपाय आहे, तो आपल्याला करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे, त्याच्यासाठी काय लागणार आहे ही संपूर्ण माहिती आपण आता पाहणार आहोत. तर पहा, सव्वीस डिसेंबरला मंगळवारी श्री दत्त जयंती आहे. तर या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि उपवास वगैरे आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो असेल तर त्याची फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्ही त्याला अभिषेक वगैरे करायचा आहे. त्याचप्रमाणे त्यांना पिवळी फुले ही अर्पण करायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि केळी असतील तर केळीचा तुम्हाला तिथे प्रसाद म्हणून ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जमेल तर तुम्ही तुमच्या जवळपास कुठं दत्त दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर तुम्हाला थोडी केळी बरोबर घेऊन जायची आहेत आणि तिथे गेल्यावर मग दत्त महाराजांचं स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि ती केळी तुम्हाला तिथे ठेवायची आहेत आणि बाकीची केळी आहे ती तुम्हाला जे कोणी गरीब व्यक्ती असतील तर त्यांना तिथे ती तुम्हाला दान करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अजून जर काही उपाय करायचे असतील किंवा दत्त महाराजांचा काही मंत्र जाप करायचा असेल तर तो देखील तुम्ही मंदिरामध्ये बसून करायचा आहे. जी सेवा करायची आहे ती देखील तुम्ही दत्त मंदिरामध्ये बसून करायची आहे आणि मग संध्याकाळी घरी आपल्या आरती वगैरे करायची आहे. तर आपण जो उपाय पाहणार आहोत तर तो उपाय खूप असा प्रभावी आहे. त्या उपायामुळे आपल्या जीवनामध्ये ज्या काही ज्या काही अडचणी समस्या आहेत त्या दूर होतीलच, शिवाय जी आपली काही अडलेली कामे आहेत तर ती देखील मार्गी लागतील. तर दत्त महाराजांना औदुंबराचा वृक्ष हा जास्त प्रिय आहे. औदुंबराच्या वृक्षामध्ये दत्त महाराजांचा वास असतो अशी मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला दत्त जयंतीच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. म्हणजे दत्त जयंतीला आता चार पाच दिवस राहिलेले आहेत तर आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला उंबराचं एक पान लागणार आहे. तर तुमच्या जवळपास कुठे उंबराचं झाड असेल तर तिथून आपल्याला एक पान घेऊन यायचं आहे. पान आणता वेळेस तो व्यवस्थित पाहून आणायचा, तुटलेला फुटलेला किडलेला पान वगैरे आणायचं नाही, तर व्यवस्थित असा पान बघून आणायचा आहे.
आणि मग तो पान आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलने पहिल्यांदा धुवून घ्यायचं, त्याच्यानंतर पुन्हा पाण्याने ते पान स्वच्छ असे धुवून घ्यायचं आहे. तर हा उपाय करायचा आहे आपल्याला, तर तो देवघरासमोर बसायचा आहे आणि मग हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याच्या अगोदर आपण आपल्या देवघरामध्ये देवांची पूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फुलवात घालायची आहे. आणि जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्हाला तुम्ही जे तेल वापरत असाल तर तो तेल वापरा किंवा जर म्हशीचं तूप असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. आणि मग हा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. तर हा उपाय आहे, तर हा उपाय तुम्ही दत्त जयंतीच्या अगोदर कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता, परंतु दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा नाही, कारण त्यावेळेस दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे तुम्हाला बारा ते साडेबारापर्यंत हा उपाय करायचा नाही. आणि मग जे पान आहे उंबराचं तर ते तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्याची देठाची बाजू आहे तर ती दे देवांसमोर करायची आहे. आणि मग एक छोटीशी वाटी घ्यायची आहे, त्या वाटीमध्ये कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्या दुधामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. ज्यावेळेस आपण उंबराचं पान तोडून आणत असतो त्यावेळेस एखादी छोटी फांदी देखील आपण आणायची आहे, जेणेकरून हा उपाय आपल्याला करता येईल. तर आता आपल्याला ह्या पानावरती उपाय करण्यासाठी आपण एका वाटीमध्ये हळद, कच्चं दूध आणि हळद मिक्स केलेली आहे आणि आपण जी उंबराची एक फांदी तोडून आणलेली आहे तर तिची एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीच्या साहाय्यानेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. जे पहा, एका वाटीमध्ये आपण हळद, दूध आणि हळद मिक्स केलेली आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला ती काडी बुडवायची आहे आणि त्या काडीच्या साहाय्याने आपल्याला आपल्या मनातील इच्छा आहे ती त्या पानावरती आपल्याला लिहायची आहे. जसे की तुमची धनप्राप्तीसाठी इच्छा असेल किंवा तुम्हाला संतान प्राप्त व्हावा ही इच्छा असेल तर कोणतीही तुमची इच्छा असेल तर तुम्हाला असं लिहायचं आहे त्या पानावरती, धनप्राप्ती असं लिहिलं तरी चालेल किंवा संतान प्राप्ती असं लिहिलं तरी चालेल, त्या पानावरती तुम्हाला लिहायचं आहे. म्हणजे जी वाटीमध्ये आपण कच्चं दूध आणि हळद टाकलेले आहे त्या वाटी वाटीच्या मिश्रणामध्ये आपल्याला ती काडी बुडवायची आहे आणि तिच्या साहाय्याने आपण त्या पानावरती आपली जी इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती आपण तिथे थोडक्यात लिहायचं आहे. कारण ह्या पानावरती आपल्याला अजून काही विशेष अशी सेवा करायची आहे. त्याच्यानंतर जे तामणामध्ये उंबराचं पान आहे तर ते आपल्याला देवासमोर ठेवायचं आहे आणि मग आपल्याला एक जपमाळ घ्यायची आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला एक माळी जप करायचा आहे, म्हणजे एकशे आठ वेळा आपल्या गुरुचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला श्री दत्तात्रय महाराजांच्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा तुम्हाला मंत्र एक माळी जप करायचा आहे, म्हणजे एकशे आठ वेळा तुम्हाला याचं पठण करायचं आहे. तुमच्याकडे जपमाळ असेल तर तुम्ही एकशे आठ वेळा याचं जप करायचा आहे. आणि मग तुमची जी काही मनात इच्छा असेल तर ती तुम्ही मनापासून कळकळून तुम्हाला दत्त महाराजांना बोलायचं आहे, त्यांना विनंती करायची आहे. तर उंबराचं झाड यामध्ये दत्तगुरूंचा वास असतो. म्हणून उंबराच्या झाडाची जर आपण पूजा केली तर दत्त महाराजांची पूजा केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतो. म्हणूनच आपल्याला या उंबराच्या झाडाचं पानाचा उपाय आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा श्री दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यांच्या डाव्या साईडला हे पान आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. जे थोडा वेळ आपल्याला हे पान आहे तर ते आपल्याला तिथे आपल्या देवघरासमोर स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा दत्त महाराजांच्या मूर्तीसमोर आपल्याला ठेवायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर काय करायचं आहे की एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कपड्यामध्ये जे उंबराचं पान आहे तर ते पान आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. आणि मग आपण ज्या दिवशी हा उपाय केलाय त्या दिवशीच आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे आणि उंबराच्या झाडाच्या मुळाशी एक छोटासा खड्डा खणायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये आपण जो पान आहे लाल कापडामध्ये बांधलेली पोटली आहे तर ती तिथेच दाबायची आहे. तर हा उपाय आहे तर हा उपाय तुम्ही दत्त जयंतीच्या अगोदर करू शकता किंवा दत्त जयंतीच्या दिवशी देखील तुम्हाला हा उपाय करायचा आहे. परंतु ज्या दिवशी तुम्ही हा पान तोडून आणाल त्याच दिवशी तो पान आहे तर तो पान त्याच दिवशी उंबराच्या झाडाखाली जमिनीमध्ये दाबला गेला पाहिजे. सव्वीस तारखेला आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही हा तुमची जी कठीणातली कठीण इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय अवश्य करा. याचा तुम्हाला शंभर टक्के लाभ हा होणारच. उपायामुळे प्रचिती येते, अनुभव येतो, इतका प्रभावी असा हा उपाय आहे. तर तुम्ही हा उपाय अवश्य करा. पूर्ण श्रद्धेने पूर्ण विश्वासाने तुम्ही हा उपाय करा. दत्त गुरु गुरूंच्या आशीर्वादाने तुमची जी कठीणातली कठीण इच्छा आहे ती पूर्ण होणार. तर पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय तुम्ही आवर्जून करा. दत्त महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या इच्छा या पूर्ण होतील. जी कठीणातली कठीण इच्छा आहे ती देखील तुमची पूर्ण होईल. तुमच्या ज्या अडचणी समस्या आहेत त्यातून तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग देखील मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.